गोपीनाथ मुंडेंची जादूची कांडी हा शब्दप्रयोग बीडच्या राजकारणात चांगलाच प्रचलित आहे. गोपीनाथ मुंडे या जादूच्या कांडीने भले भले लोक गारद करत होते असं म्हटलं जायचं. विशेषतः ज्यावेळी वातावरण गोपीनाथ मुंडेंच्या विरोधात असायचं त्यावेळी ही जादूची कांडी फिरवली जायची आणि वातावरण मुंडेंच्या बाजूने फिरलं जायचं. साल होतं 2014. गोपीनाथ मुंडेंना लोकसभेची उमेदवारी जाहीर झाली होती, तर त्यांच्या विरोधात त्यांच्याच एका शिष्याला राष्ट्रवादीकडून उमेदवारी जाहीर झाली होती. यावेळी मुंडेंनी जादूची कांडी फिरवून राष्ट्रवादीचे नेते गळाला लावले होते आणि विजय प्राप्त केला होता. विरोधातलं वातावरण फिरवण्यासाठी मुंडे जादूची कांडी वापरायचे ती अशी. या जादूच्या कांडीतून मुंडेंनी असे अनेक नेते घडवल्याचं बोललं जातं. त्यापैकीच एक म्हणजे सुरेश धस आणि याच धसांनी 2014 साली मुंडेंच्या विरोधात निवडणूक लढवली होती. त्यामुळे धसांना सुद्धा एकेकाळी मुंडेंची जादूची कांडी असं म्हटलं जायचं, कारण धसांनी अनेकदा गोपीनाथ मुंडेंसाठी अशक्य गोष्टी शक्य करून दाखवल्याचं बोललं जातं. एकेकाळी गुरु शिष्य असणारे मुंडे आणि धस 2004 नंतर मात्र एकमेकांचे विरोधक झाले. आता विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर आणि मस्साजोग प्रकरणानंतर बीडमध्ये पुन्हा आष्टीचे आमदार सुरेश धस आणि मुंडे घराणं यांच्यातील वाद समोर आलाय. यातून आता बीड जिल्ह्यात पुन्हा एकदा मुंडे विरुद्ध धस असा संघर्षाचा नवा अंक बघायला मिळणार असल्याचं बोललं जातंय. मात्र दिवंगत गोपीनाथ मुंडे यांच्यासोबत काम करणारे धस आणि मुंडे बहीण भाऊ यांच्यात नेमका काय वाद सुरू आहे, त्यांचं का पटत नाही, त्यांच्या संघर्षाची कारणं नेमकी काय आहेत, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय BolBhidu. सुरेश धस आणि मुंडे घराणं यांच्यामधील वादाचा मुद्दा ठरतोय तो म्हणजे बीड जिल्ह्यात घडलेलं मस्साजोग प्रकरण. धस आणि मुंडे परिवाराचं यावरून चांगलंच जुंपलंय. धसांनी मस्साजोग प्रकरणात आमदार धनंजय मुंडेंवर आरोप करताना म्हटलंय की सरपंच संतोष देशमुख यांना मारहाण करत असतानाचा व्हिडिओ रेकॉर्ड करून दुसऱ्या कोणाला तरी दाखवण्यात आला आहे. त्यांचे सापडलेले मोबाईल ओपन केले पाहिजेत. आरोपींनी ज्याला व्हिडिओ कॉल करून दाखवले आहेत त्याला सुद्धा आरोपी केलं पाहिजे. या प्रकरणातील आका कोण आहे हे शोधलं पाहिजे. दरम्यान मंत्री धनंजय मुंडेंनी ही हत्या आर्थिक व्यवहारातून झाली, त्यामागं जातीय कारण नव्हतं असा दावा केलाय. त्यांचा हा दावा धसांनी खोडलाय. ही हत्या आर्थिक देवाणघेवाणीतून झाली नव्हती हे मी सांगतो. मी पण बीड जिल्ह्यातच राहतो. संतोष देशमुख गरीब आहे, एका दलित व्यक्तीला वाचवायला गेले म्हणून त्यांना मारण्यात आलंय असं त्यांनी सांगितलं. तर दुसरीकडे धसांनी 5 वर्ष राजकीय विजनवासात असलेल्या आणि आता मंत्री झालेल्या पंकजा मुंडेंवर निशाणा साधलाय. मी त्यांना मंत्रिपदाच्या शुभेच्छा देणार नाही, त्यांनी माझ्या विरोधात काम केलंय. पुढे जाऊन धसांनी मुंडे परिवारावर टीका करताना म्हटलं की दोन्ही मंत्र्यांकडून माझ्या काहीही अपेक्षा नाहीत, त्यांनी आमचं कोणतंही काम करावं अशीही माझी अपेक्षा नाही, जनतेच्या भल्यासाठी त्यांनी काम करावं असं म्हणत धसांनी मंत्री झालेल्या मुंडे बहीण भावावर टीका केली आहे. मात्र धस आणि मुंडे भावंडांतील हा संघर्ष काही आत्ताचा नाही, त्याला काही वर्षांची पार्श्वभूमी आहे. मुंडे विरुद्ध धसांच्या संघर्षाची पहिली बीजं रोवली गेली ती जिल्हा परिषदेच्या निवडणुकीतून. धस पहिल्यापासून बंडखोर वृत्तीचे राहिले आहेत. आपल्या विरोधकांना तर सोडाच, पण आपल्या सोबत असलेल्यांना सुद्धा आपल्या मनाचा थांगपत्ता सुरेश धस लागू देत नाही. आष्टीचे माजी आमदार आणि गोपीनाथ मुंडेंचे कट्टर विरोधक असलेल्या काँग्रेसच्या साहेबराव दरेकरांचे सुरेश धस हे कार्यकर्ते होते. मात्र 1999 पूर्वी झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत धसांनी बंड करून गोपीनाथ मुंडेंना मदत केली होती. धसांनी काँग्रेसचे जिल्हा परिषदेचे सदस्य गोपीनाथ मुंडेंकडे वळून परिषदेवर भाजपचा झेंडा फडकवला होता. त्याचवेळी मुंडेंची जादूची कांडी म्हणून धसांची ओळख निर्माण झाली होती. त्यानंतर धस हे भाजपकडून 1999 आणि 2004 मध्ये आमदार झाले. त्यानंतर पुन्हा धसांनी भाजपमध्ये बंड करत राष्ट्रवादीशी घरोबा केला. 2007ला बीड जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत धसांनी आपले सर्व सदस्य राष्ट्रवादीच्या बाजूने नेले आणि भाजपची सत्ता पालटवली. यानंतर धस 2009ला राष्ट्रवादीकडून आमदार झाले. पुढे 2014ला धसांनी गोपीनाथ मुंडे यांच्या विरोधात लोकसभा निवडणूकही लढवली होती, पण त्यात त्यांचा पराभव झाला. राष्ट्रवादीत असलेल्या धसांनी पुन्हा 2017मध्ये जिल्हा परिषदेत बंड केलं. त्यांनी यावेळी pankaja munde यांच्या नेतृत्वाखाली भाजपला मदत केली. पंकजा मुंडेंना धसांनी केलेली ही मदत धनंजय मुंडेंच्या विरोधात राजकारण करण्यासाठी होती असं बोललं गेलं. त्यामुळे राष्ट्रवादीची सत्ता पालटून पुन्हा झेडपीवर भाजपची सत्ता आली. त्यावेळी पंकजा मुंडेंकडेही धसांसारखी जादूची कांडी असल्याच्या चर्चा झाल्या. दुसरीकडे धनंजय मुंडेंनी मात्र धसांवर विश्वासघातकी म्हणत जोरदार टीका केली होती. थोडक्यात धसांनी आतापर्यंत केलेले मुंडे घराण्याविरोधातील राजकारण धस आणि मुंडे घराण्यामधील वादाचं पहिलं कारण आहे. सुरेश धस आणि मुंडे घराण्यातील संघर्षातील दुसरा मुद्दा ठरतो तो म्हणजे मराठा विरुद्ध ओबीसी असं राजकारण. बीडमध्ये गोपीनाथ मुंडे, pankaja munde आणि dhananjay munde हे वंजारी म्हणजेच ओबीसी समाजाचं प्रतिनिधित्व करतात. गोपीनाथ मुंडेंनी राज्यात माळी, धनगर, वंजारी असा माधव पॅटर्न राबवण्याचा प्रयत्न केला होता. त्यामुळे जिल्ह्यातील मराठा नेत्यांची पोकळी भरून काढण्यासाठी सुरेश धसांनी पहिल्यापासूनच प्रयत्न केल्याचं दिसून येतं. कोरोनानंतर 2021 मध्ये धसांनी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मोठी रॅली काढली होती. त्यास राज्यातील अनेक लोकांनी प्रतिसाद दिला होता. तसंच ही रॅली भाजपची असल्याचंही धसांनी जाहीर केलं होतं. मात्र त्यावेळी बीडच्या खासदार प्रीतम मुंडे या मोर्चासाठी उपस्थित राहिल्या नव्हत्या. त्यामुळे धस विरुद्ध मुंडे अशा वादाला मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्षाचं रूप मिळालं होतं. धसांनी धनंजय मुंडेंचं नेतृत्व कधीही मान्य केलं नाही हे या संघर्षाचं तिसरं कारण आहे. 2012 मध्ये भाजपमधून dhananjay munde राष्ट्रवादीमध्ये आले. त्यावेळी धस हे राष्ट्रवादीचे आमदार होते. त्यानंतर मुंडेंना राष्ट्रवादीनं विधान परिषदेचं विरोधी पक्षनेतेपद दिलं, तर धस राज्यमंत्री होते. मात्र dhananjay munde कुठेतरी वरचढ होत असल्याचं पाहून धसांनी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून धनंजय मुंडेंना धक्का दिला. 2014ला पराभूत झाल्यानंतर धसांनी 2017ला आपल्या जिल्हा परिषदेतील 5 सदस्य भाजपच्या गोटात दाखल केले. त्यामुळे पंकजा मुंडेंच्या नेतृत्वात भाजपला झेडपीवर सत्ता स्थापन करता आली.
हातची सत्ता गेल्यानं Dhananjay मुंडेंनी सुरेश धसांवर जोरदार टीका केली होती. ऊसतोड कामगारांवरूनही मुंडे विरुद्ध धस हा संघर्ष विकोपाला गेलाय. गोपीनाथ मुंडे यांच्यानंतर ऊसतोड कामगारांवरून दोन्ही नेत्यांच्या भूमिका वेगवेगळ्या राहिल्यात. बीड ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून राज्यात ओळखला जातो. या ऊसतोड कामगारांचं प्रतिनिधित्व करण्यासाठी pankaja munde आणि धस हे एकाच पक्षात असूनही वारंवार आमने सामने आल्याचं बघायला मिळालंय. 2020 मध्ये पंकजा मुंडेंनी ऊसतोड कामगारांना 21 रुपयांच्या पुढे दरवाढ मिळायला हवी अशी मागणी करत कामगारांनी ऊसतोडीसाठी बाहेर पडावं असं आवाहन केलं होतं. तर सुरेश धस यांनी ऊसतोड कामगारांना 150% भाववाढ मिळावी अशी मागणी केली होती. तसंच 150% भाववाढ मिळत नाही तोपर्यंत एकही ऊसतोड कामगार बाहेर पडणार नाही असा इशाराही धस यांनी दिला होता. त्यावेळी धसांनी राज्यातील 11 ऊसतोड कामगार संघटनांच्या वतीने मजुरीमध्ये 150% वाढ, वाहतूक दरांमध्ये 50%, मुकादमीचं कमिशन 18% वरून 37% करण्याची मागणीही केली होती. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीनंतरही मुंडे आणि धस यांच्यातील वाद चव्हाट्यावर आलाय. लोकसभेत मराठा आरक्षणाचा मुद्दा पेटला होता. बीडमधून बजरंग सोनवणे आणि pankaja munde अशी लक्षवेधी लढत होती. त्यावेळी मराठा मतदार मुंडेंसाठी माझा ऐकत नसल्याचं सुरेश धस यांनी स्पष्ट केलं होतं. दरम्यान 2019च्या लोकसभा निवडणुकीत आष्टीतून प्रीतम मुंडे यांना 70,000 मतांचं लीड मिळालं होतं. तेच लीड pankaja munde यांनाही अपेक्षित होतं. मात्र पंकजा मुंडेंना आष्टीतून 32,000चं लीड मिळालंय. त्यामुळे धसांनी माझं काम केलं नसल्याचा आरोप पंकजा मुंडेंच्या समर्थकांनी केला होता. त्यावर धसांच्या समर्थकांनी धसांनी पंकजा मुंडेंचं काम प्रामाणिकपणे केलं होतं असं उत्तर दिलं होतं. मात्र मुंडेंच्या समर्थकांमध्ये धसांबद्दल लोकसभेपासून नाराजी निर्माण झाल्याचं बोललं गेलं. त्यानंतर विधानसभेत आष्टीतून चौरंगी लढत झाली होती. त्यात भाजपकडून धस तर भाजपचे बंडखोर भीमराव धोंडे अपक्ष म्हणून रिंगणात होते. दरम्यान वंजारी समाज सांगूनही ऐकण्याच्या स्थितीत नसल्याचं पंकजा मुंडेंनी स्पष्ट सांगितलं होतं. मात्र या निवडणुकीत धसांनी बाजी मारली. विजयी झाल्यानंतर त्यांनी सर्वात आधी पंकजा मुंडेंवर निशाणा साधला. पंकजा मुंडेंनी माझे विरोधक शिट्टीवर लढणाऱ्या उमेदवाराचं काम केलंय, त्यामुळे मी त्यांचं मंत्री झाल्यानंतरही अभिनंदन करणार नाही. तसंच दोन्ही मंत्र्यांनी लोकांची कामं करावीत असा नाराजीचा सूरही धसांनी काढला होता. थोडक्यात सांगायचं तर स्थानिक राजकारण, या जातीय गणित आणि त्यात घडलेलं संतोष देशमुख हत्या प्रकरण यामुळे धस विरुद्ध मुंडे परिवार असा वाद वाढतच जात आहे. तुम्हाला या वादाबद्दल नेमकं काय वाटतं? धस आणि मुंडे परिवार यांच्यामधील वादाचं नेमकं कारण काय आहे? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.